नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे 4 वर्षांचं नारळाचं झाड आहे. आता सर्वात आधी आम्ही आज आमच्या शेतामध्ये उभे आहोत, ते म्हणजे कऱ्हेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी. माझं स्थळ मी तुम्हाला सांगितलं आहे, याचं एक कारण आहे. कारण आपल्याकडे अशी एक म्हण येते की नारळ येतो तो फक्त कोकणात येतो किंवा आपल्याकडे नारळ येत नाही असं आपल्या पूर्वीच्या माणसांचं म्हणणं होतं. आणि विशेष म्हणजे आम्ही दुष्काळी भागामध्ये येतो. मराठवाडा हा दुष्काळी परिस्थितीच्या ह्याच्यात जगत असतो. ठीक आहे, यावर्षी थोडासा जास्तीचा पाऊस झाला आणि ही परिस्थिती आमच्याकडे निर्माण झाली, पण इथून मागचा जर इतिहास पाहिला तर या ठिकाणी एक दुष्काळी भाग म्हणून मराठवाड्याकडे पाहिलं जातं. तर ही माझी नारळाची बाग आहे आणि हे 4 वर्षांचंच झाड आहे. मला खोटं बोलण्याची गरज नाही, कारण मी काही कुठलंही रोप विक्रेता किंवा मी एक नर्सरी चालवतोय असा कुठलाही भाग नाही. आमच्याकडे नारळाची रोपं मिळणार नाही. हा व्हिडिओ बनवण्याचा शुद्ध उद्देश म्हणजे माझ्यासारख्या एक काहीतरी करू पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा एक मदतीचा हात असेल म्हणून हा व्हिडिओ आम्ही बनवतोय. कारण सांगतो, मी साधारणतः 2020मध्ये माझं उच्च शिक्षण संपवून माझ्या गावी आलो, तेव्हा मी बरंच संशोधन केलं. मला फळबाग लावायची होती, कुठली फळबाग लावावी ह्याच्यावरती बरंच रणकंदन झालं आणि तब्बल माझे 2 वर्ष या संशोधनामध्ये गेले. तर हा व्हिडिओ म्हणजे याचा एक फायदा माझ्यासारख्या आज एक 50-50% शक्यता म्हणजे मी काय लावू, मी नारळाच्या शेतीकडे वळू का, किंवा मी नारळ आपल्याकडे येईल का, किंवा याचा सक्सेस रेट किती असेल, किंवा नारळ कसा येईल, हे संभ्रम स्थितीमध्ये असणाऱ्या माझ्यासारख्या शेतकरी मित्रांना याची एक मदत होईल, हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू आहे. मित्रांनो, ही जी नारळाची प्रजाती आहे ती मलेशियन ग्रीन डॉर्फ, बुटका मलेशियन नारळ असं आपण मराठीत म्हणलं तरीही चालेल. बुटक्या जातीचा हा नारळ आहे आणि याला साधारणतः 3 ते 3.25 वर्षानंतर याला एक त्याचे तुरे पडले, म्हणजे पेंड्या आल्या. आणि याला आज मी इथे उभा आहे, या जास्त संख्येने नारळ या ठिकाणी आलेलं नाही. कारण मी तुम्हाला सांगतोय की शेतकऱ्याने ज्या ठिकाणी आपण एखादा डिसिजन, आपण एक निर्णय घेत असतो त्यावेळेस आपलं पूर्वनियोजन याच्यामध्ये होत असतं. किंवा मला ज्यावेळेस मी या नर्सरीवाल्यांकडे वगैरे गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला खूप चकाचौंध अशा गोष्टी सांगितल्या की 3 वर्षामध्ये याचं फळ सुरू होतं. तर आज हे चौथ्या वर्षांचं झाड आहे आणि हे म्हणजे मी एक ट्रायल म्हणून हे 25 झाडं या ठिकाणी जे आहेत ते लावले होते की आपल्याकडे जे वातावरण आहे याला एक सूट होतोय का, किंवा हे जे आपलं वातावरण याला उन्हाळ्यामध्ये वगैरे याला सनबर्न किंवा याचे पानं वगैरे तर तग धरतात का, याच्यासाठी प्रयोग म्हणून मी 25 झाडं आधी लावली होती. त्यामधलं हे एक झाड आहे आणि हे पूर्ण बांधाची कुंपण या ठिकाणी केलं होतं. आणि आतमध्ये जी माझी बाग आहे ही 2 वर्ष जुनी आहे आणि जी 3 वर्षांची बाग आहे ती दुसरीकडे आहे. आपण त्या ठिकाणी जाणार आहोत, तिथलंही आपण परिस्थिती पाहणार आहोत. पण एक सत्यस्थिती एक परिस्थिती काय असते, कारण जर हा व्हिडिओ एखादा म्हणजे माझी स्वतःची नर्सरी वगैरे असते तर मी वेगवेगळ्या गोष्टींच्या गप्पा मारायला सुरुवात केली असती की हे 2 वर्षांचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता 2 वर्षामध्ये याला नारळ लागला, असं नाही. कारण सत्यस्थितीपासून वेगळं ठेवण्याचं किंवा बाजूला ठेवण्याचं आमचं काही कारण नाही. आमच्याकडे रोपं वगैरे काही मिळणार नाही. तुम्हाला जो रोपं जे तुमच्या आसपास असतील त्याचं तुम्हाला थोडं संशोधन त्याच्यासाठी करावं लागेल किंवा आम्ही कुठल्या नर्सरीवाला प्रेफरन्सही देत नाही. मी जात आहे ती ठीक आहे हे सांगू शकतो. किंवा आता शेतकऱ्यांना मी ही सिरीज बनवतोय, ही नारळाची एक सिरीज बनवतोय. माझ्या शेतकरी मित्रांना ही जर आवडत असेल किंवा याच्यामधले पुढचे व्हिडिओज किंवा याचं लागवडीपासून ते आत्तापर्यंत जे त्याचं एक शेड्यूल होतं त्याच्यावर जर आपणाला व्हिडिओ जर पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो याच्या खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की आम्हाला याच्या नंतरचा जो व्हिडिओ आहे नारळाच्या लागवडीचं शेड्यूल किंवा जे आत्तापर्यंत मी याला कसं वाढवलं तर त्याचा मला कमेंटमध्ये कळवा. एक 50 एक कमेंट आम्हाला या ठिकाणी आल्या तर आम्हाला समजून जाईल की हा व्हिडिओ किंवा हा कंटेंट आम्हा आपल्या शेतकरी मित्रांना आवडतोय आणि याचं आम्ही पुढची सिरीज व्हिडिओची चालू ठेवू. ठीक आहे, आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळू. हे जे जात निवडताना मला बऱ्याचशा अडचणी आल्या, कारण आसपास जर पाहायला गेलं तर आमच्याकडे बिलकुल ही नारळाची बाग किंवा आमच्या बांधाच्या कडेला झाडंसुद्धा नाही आहेत आमच्याकडे. म्हणजे आम्ही जर पाहायला गेलो तर आसपासच्या गावामध्ये तर पूर्ण गावामध्ये आमच्या 10 झाडं पण आमच्या बांधावरती मिळणार नाही. त्यामुळे खूप एक कठीण काळ आमचा त्या त्या काळामध्ये होता की आत्ता नारळ तर लावायचा, मग याच्यावरती कोणती जात निवडावी. आम्ही माझे काही कोकणात मित्र आहेत त्यांच्याकडे मी फोन केले किंवा त्यांना भेटायला गेलो किंवा मी आपल्या कृषी विद्यापीठ कोकण कृषी विद्यापीठामध्ये गेलो आम्ही, त्यावेळेस आम्हाला बऱ्याच गोष्टींच्या म्हणजे माहिती घ्यावी लागली. ती सुलभतेने आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. तर ज्यावेळेस आम्ही नारळाची जात वगैरे निवडत होतो त्यावेळेस आम्हाला बरेच प्रश्न त्या ठिकाणी पडले होते. आपल्या भागामध्ये सगळ्यात महत्त्वाची भीती तर हीच होती की आमच्या भागामध्ये ते सनबर्न होईल का, कारण आमच्याकडे 40-42 अंशापर्यंत तापमान जातं आणि नारळ हा म्हणजे ठीक आहे उष्ण भागामध्ये येणारा पीक आहे, पण त्याला सनबर्न नको व्हायला किंवा त्याची पानं जी आहेत करपटून नको जायला, याचा प्रयोग म्हणून आम्ही 25 झाडं लावली, ती सक्सेसफुल झाले. 25 झाडं व्यवस्थित आली. त्याच्या दुसऱ्याच वर्षी आम्ही 1000 झाडं लावली, म्हणजे 2023मध्ये. 2023मध्ये जे ती मलेशियन ग्रीन डॉर्फची 1000 झाडं त्या ठिकाणी लावली आणि त्याच्यानंतर पुढच्याच वर्षी तेही व्यवस्थित वाटल्यानंतर आम्ही आणखी 1000 मिक्स काही बाणवली आहेत, काही मलेशियन येलो डॉर्फ जातीचे नारळ आहेत. आता जी ग्रीन डॉर्फची माझी बाग आहे आपण त्याही ठिकाणी जाणार आहोत, त्याही ठिकाणची परिस्थिती आपण पाहणार आहोत. जी इथून माझी थोड्याशा अंतरावर आहे, ही जी 25 झाडाची लाईन आहे या ठिकाणी आम्ही इथे याची सुरुवात केली आहे. आपण त्या ठिकाणी जाऊ आणि 3 वर्षामध्ये, 3 वर्ष म्हणजे जुलै 2023 मध्ये लावलेली झाड आहेत ते. आज 2025 म्हणजे जुलैमध्ये त्याला 3 वर्ष पूर्ण झालेत आणि 2 महिने आता वरती झालेत. तर त्याची काय परिस्थिती आहे किंवा त्याला आता काही काही ठिकाणी त्याला तुरे निघायला लागलेत किंवा काही काही ठिकाणी त्याला छोटे छोटे नारळ लागलेत, तर ती परिस्थिती आपण पाहू आणि सत्यस्थिती जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू आपण. मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगतो की कमीत कमी पहिली 5 वर्ष आपल्याला याला स्वखर्चाने सांभाळावं लागते. कारण मी सुरुवातीला 3 वर्ष धरून चाललो होतो माझ्या मनामध्ये की 3 वर्षानंतर आपल्याला थोडेफार तरी फळं विकायला येतील. पण आज याचं चौथं वर्ष आहे आणि आणखी एक 2-3 महिन्यामध्ये ठीक आहे. याची 2 म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 2 फळं दिसतात, पलीकडच्या ठिकाणी आणखी लागलेत. कारण आम्ही एका ज्या बाजूने उभे आहेत व्यवस्थित, त्या आमच्या पलीकडच्या बाजूला पाणी साठलेलं आहे आमच्या शेतामध्ये. तर आमच्या ज्या ठिकाणाहून आम्ही उभं राहू शकतो त्या ठिकाणी आम्ही व्हिडिओ बनवतोय. आम्ही पलीकडची बाजू दाखवू तुम्हाला की आता नारळाचं एक विशेषता असते, त्याला एक झावळी निघली, झावळी म्हणतो आपण, हे जे एक पान आहे, एक फांदी निघते नारळाची, त्याच्या आतमधून एक पेंढी निघत असते. म्हणजे साधारणतः 12 महिन्यामध्ये 12 झावळ्या आणि त्याच्या 12 पेंढ्या या ठिकाणी निघत असतात. आता याचं गणित असं आहे, याचं एकंदरीत आर्थिक गणित कसं आहे मी तुम्हाला सांगतो. आपल्या ठिकाणी मलेशियन ग्रीन डॉर्फ क्लेम करते, ते म्हणतात की आमच्या नारळांना कमीत कमी 300 नारळ हे प्रतिवर्ष येतात. ठीक आहे, ही त्यांचं म्हणणं आहे. आपली मेहनत, आपली असणारी काय म्हणू त्याला, मेहनत घेण्याची जी एक कुवत आहे किंवा आपलं जे त्याला सांभाळण्याची एक पद्धती आहे त्याच्यावरती पण अवलंबून असतं की आपण त्याला कितपत त्याला फळं येतील किंवा कितपत गोष्टी येतील. मित्रांनो, आपण आता या नारळाच्या दुसऱ्या बाजूनेही पाहू. व्हिडिओ अनर्थ लांबट नको व्हायला, जास्त मोठा नको व्हायला, त्यामुळे थोडासा शॉर्टमध्ये आपण पाहूयात आणि दुसरी बाजू पाहू आणि याला किती फळं आहेत किंवा कितपर्यंत. सुरुवातीला त्याचा सक्सेस रेट थोडा कमी असतो, फळं पडू शकतात, त्याला मॅच्युरिटी नसते नारळाच्या झाडामध्ये, ती एवढी ताकद नसते, त्यामुळे थोडंफार फळांची कमी लागतात. पहिल्या एक वर्षामध्ये असं नाही की पहिल्याच वर्षी 350 फळं आपल्या झाडाला येतील, असं अजिबात होत नाही. हेच तुम्हाला सत्य परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. थोडे दिवस याच्यामध्ये जातील आणि थोडं झाड जसं मॅच्युअर होईल किंवा 5 वर्ष आपण धरू, 5 वर्षानंतर तुम्हाला त्याचं उत्पन्न सुरू होईल, अशी परिस्थिती आज या ठिकाणी आहे. आपण पाहूया. मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता ही एक 2 महिन्यांपूर्वी निघालेली पेंडी आहे. तर साधारणतः एक 10 ते 12 नारळ या ठिकाणी याला लादलेली आहेत. आणि बाकी जर आपण प्रथम विचार केला तर तुम्ही पाहू शकता की खालच्या साईडलाही काही या ठिकाणी नारळ लादलेले आहेत, या ठिकाणी या बाजूलाही काही आहेत. परंतु तुम्ही या साईडला पाहू शकता, तुम्ही याची एक साधारणतः उंची पाहू शकता, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल मी या ठिकाणी उभा आहे आणि माझ्या एक इथपर्यंत म्हणजे ह्या ठिकाणी आल्यानंतर, एवढ्या उंचापर्यंत आल्यानंतर याला ही पहिलीच पेंडी आहे आमच्या नारळाची आणि याला 2 नारळ लागलेत. म्हणजे तुम्ही त्याची हाईट पण पाहू शकता. कुणी कुणी सांगतं की जमिनीच्या अगदीच वरती आलं की नारळ येत, असं नाही. कमीत कमी 35 झावळ्या याच्या पडत नाहीत.
तोपर्यंत याला नारळ लागत नाही किंवा त्याची पेंडी बाहेर येत नाही. ही सत्यस्थिती आहे. जे कोणी नवीन नवीन व्हिडिओ काढतात की आमचं नारळ तर 1 फुटाचंच आहे, त्याच्यावरती नारळ, असं येत नाही, असं कधी होत नसतं. कारण त्याची उंची किंवा त्याचे जे झावळे तेवढ्या पडूपर्यंत त्याची उंची तेवढी येते. साधारणतः 3 ते 4 फुटापर्यंतचं हा अंतर आहे आणि या 4 फुटावरती आमची पहिली पेंडी लागलेली आणि त्याला एक नारळ लागलेली आहे. आता आपण थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला त्या 3 वर्षाच्या नारळाच्या बागेमध्ये आपण आता येतोय. या आपण पाहू शकतो या ठिकाणी हे 3 वर्षांचं झाड आहे. तर याला पहिली पेंडी बाहेर आली या ठिकाणी, हे पाहू शकता. याचंही ही पहिली पेंडी आहे. तर याचंही जे हे बघा जमिनीपासूनचं जे अंतर आहे हे याच्या या झावळीच्या आतमधनं ही पेंडी आलेली आहे. तर साधारणतः एक माझ्या एवढ्या अंतरावरती म्हणजे 3 ते 3.5 फुटावरती याची पहिली पेंडी बाहेर पडते. तर प्रत्येक जावळीमधनं याची एक एक पेंडी बाहेर पडेल. ही आमची 3 वर्षांची बाग आहे. तुम्ही पाहू शकता झाडं आमची या ठिकाणी त्याची ग्रोथ, त्याची वाढ कशी आहे किंवा ही याच्यामधली संपूर्ण परिस्थिती आपण पाहू शकता. हे संपूर्ण झाडं आता एक 2-3 महिन्यांच्या अंतराने या प्रत्येकाला नारळ धरण्याचं याचं एक वय या ठिकाणी झालेलं आहे किंवा याला तसं फुगवा या ठिकाणी आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. आता काही झाडांना म्हणजे साधारणतः आमच्या पूर्ण बागेतल्या 10 ते 15% झाडांना बरोबर 3 वर्षामध्ये त्याची पेंडी बाहेर पडली. आपण पाहू शकता. या आता या ठिकाणी हे जे झाड आहेत ते पूर्ण तयार आहेत. म्हणजे माल नारळ लागण्यासाठीची जी स्थिती किंवा जी परिस्थिती या ठिकाणी हवी आहे ही पूर्णतः या ठिकाणी तयार आहेत. आता याला माल लागण्याच्या म्हणजे आसपास आहोत. तरीही पुढची साधारणतः 2 वर्ष म्हणजे 3 आणि पुढची 2 वर्ष आपण आता वाढीव काळ धरला आहे की आपण 2-5 वर्षानंतर जे फळाची एक वार्ता केली त्याच्यामध्ये ह्या पुढच्या साधारणतः 2 वर्षामध्ये याला संपूर्ण फळं लागतील आणि आपल्याला आपली नगदी पीक आपण जे बाजारामध्ये नेऊन विकू शकतो अशी परिस्थिती साधारणतः एक 2 वर्षामध्ये येईल अशी स्थिती या ठिकाणी आहे. आपण पाहू शकताय. या आता याला हा ह्या नारळाचं पाहू शकता आपण. यालाही बरोबर 3 वर्ष किंवा त्याहूनही कमी वेळेमध्ये 3 वर्षाच्या कमी काळामध्ये यालाही पेंडी बाहेर पडली आणि याला छोटे छोटे आपण नारळ पाहू शकता, यांची संख्या पाहू शकता या ठिकाणी. एवढी नारळ याला याच्यातली काही प्रमाणात नारळ गळू शकतात, पडू शकतात आणि काही यातली सक्सेस होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण हा संपूर्ण बागेची किंवा ही पूर्ण माहिती पाहत असताना यामध्ये एक साधारण माझ्यासारख्या एक सामान्य शेतकरी म्हणजे दुष्काळी भागामध्ये ही एक प्रयत्न आहे आमचा, हा प्रयोग म्हणा, कारण आम्ही प्रयोग कसं म्हणतो, एखाद्या गोष्टीला प्रमाण नाही. म्हणजे माझ्या बाजूला जर एक नारळाची बाग आहे आणि ती सक्सेसफुली चांगली चालू आहे आणि मी लावली आणि मीही त्याच्यानंतर चालू केली तर त्याला प्रयोग नाही म्हणता येणार, कारण त्याला प्रमाण आहे आधी की माझ्या भागामध्ये येतं आहे किंवा सक्सेसफुल सगळं चालू होतं आहे. पण ह्याला प्रयोग याच्यासाठी म्हणतोय आम्ही, याला प्रमाण नाही. आम्ही या ठिकाणी नवीन काहीतरी या भागामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच ठिकाणी हे सक्सेस म्हणजे चांगल्यापैकी काय म्हणू आपण त्याला, यशस्वी होईल याची आमची एक अशी मनाची पूर्ण तयारी आहे आणि आमच्या त्याच्यासाठी मेहनत घेण्याची आमची तयारी आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आतापर्यंत तुम्ही पाहत असाल आणि याच्यातल्या जर गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील तर आम्हाला प्रोत्साहन करण्यासाठी आपापल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवश्यकतेनुसार गरजेनुसार वाटत असेल तर आपापल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही नवीन नवीन कंटेंट आपल्यासाठी तयार करण्यासाठी एक चांगलं म्हणजे जोश येईल आणि आम्ही वेगवेगळ्या कंटेंट किंवा एक नारळाची ही पूर्ण सिरीज, नारळाची शेत निवडणी म्हणजे जमीन कशी असावी त्याच्यासाठी, त्याच्यामधलं अंतर किती, कोणती जात निवडावी किंवा त्याच्यामधलं माती परीक्षण किंवा ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींचा एक सविस्तृत एक एपिसोड, एक एक एपिसोड म्हणा, एक पूर्ण मालिका आपण याची एक तयार ठेवू आणि आम्हाला एक प्रोत्साहन म्हणून तुम्ही जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं तर आम्हालाही हे बनवण्यासाठी आणखी ताकद येईल. आपल्या या संपूर्ण माहितीच्या बाबतीत तुमचं काही जर म्हणणं असेल किंवा याच्यामध्ये काही आमच्याकडनं चुका झाल्या असतील तरी तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्यासाठी खुला आहे, आपण कमेंट करू शकता. धन्यवाद मित्रांनो.